हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क.
आणि आपण आता पाहत आहोत शेतकऱ्यांच्या संदर्भातील एक महत्त्वाची बातमी. यावर्षीचा गंगापूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी खरीप हंगामातील मक्का, कपाशी पिकाचा पीक विमा त्वरित मंजूर करून देण्यात यावा, अन्यथा जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयासमोर जन आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा जिल्हा कृषी अधीक्षक यांना छत्रपती युवा सेनेच्या वतीनं देण्यात आला आहे. खरीप हंगामाचा शेतकऱ्यांनी मक्का, कपाशी या पिकांचा पीक विमा भरलेला असून या हंगामात बोंड व लष्करी अळी अतिवृष्टीमुळे कपाशीचं संपूर्ण नुकसान झालं असून फक्त शेतकऱ्यांना 50% कपाशीचं पीक हाती आलं आहे. तसेच मक्का जास्त पावसामुळे खराब झाले असून 60%पेक्षा कमी उत्पन्न झाले असून गंगापूर तालुक्यातील 7 मंडळाचा पीक विमा मंजूर करण्यात यावा. जिल्हा कृषी अधीक्षक तुकाराम मोटे यांनी याकडे तातडीने लक्ष देऊन तात्काळ शेतकऱ्यांना पीक विमा देण्यात यावा. न मिळाल्यास छत्रपती युवा सेनेच्या वतीनं कृषी अधीक्षक कार्यालयासमोर जन आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा छत्रपती युवा सेनेच्या वतीनं करण्यात आला आहे. छत्रपती युवा सेनेचे मराठवाडा अध्यक्ष कृष्णा पाटील पऱ्हाड, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक संदीप पाटील आढाव, जिल्हा अध्यक्ष दिगंबर पवार, सुनील पवार, धीरज दरक, युवराज पवार, पांडुरंग भुसारे आदी कार्यकर्त्यांनी या संदर्भातील निवेदन सादर केलं आहे. प्रतिनिधी दत्तात्रय जोशी, महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, गंगापूर.